Hello students, how are you today? I hope तुमचा दिवस चांगला जात असाल असा असेल आतापर्यंत. आणि आपण आज डिस्कस करणार आहोत खूप महत्त्वाचा topic, E P F O exam जी आलेली आहे आणि ह्या एक्झामला फर्स्ट टाईम महाराष्ट्रामध्ये फर्स्ट वेळेस इंग्लिश आणि मराठीमध्ये अ, कुणीतरी शिकवणार आह- आहे, ते आहे संगम. ठीक आहे. आणि आज आपण सगळ्यात महत्त्वाचा टॉपिक डिस्कस करणार आहे की ह्या परीक्षेचं प्रिपरेशन कसं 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 करायचं आहे. ठीक आहे. म्हणजे ह्या आजच्या व्हिडिओमध्ये काय काय राहणार, सिलेबस काय आहे, कोणत्या बुक्स वापरायच्या आणि त्यानंतर प्रिपरेशन कसं करायचं. ठीक आहे. ह्याच्यात क्लासबद्दल काहीच नाही आहे की विकायचं कसं आहे, कोर्स किती रुपयाला आहे. जर कुणाला सेल्फ स्टडी करायची आहे तर ती सेल्फ स्टडी कशी केली जाईल, कसं ह्या याला अप्रोच करायचं, कोणतं कोणता टॉपिक कुठून वाचायचा, सिलेबसमध्ये कुठल्या टॉपिकला किती वेटेज आहे, प्रश्न जास्तीत जास्त प्रिवायक्यूजमधनं प्रश्न कुठे येतात, म्हणजे काय येतात, कुठून पडतात, कोणत्या टॉपिकवरती पडतात, हे सर्व काय आपण डिस्कस करणार आहोत. एक्झाम सोपी आहे, फॉर्म्स चालू आहे. आजच्या डेटला तरी एक एक ऑगस्ट आहे आज, आजच्या डेटला तरी फॉर्म सुरू आहे. प्लीज फॉर्म भरा, परीक्षा एकदम सोपी आहे. आज तुम्हाला सिलेबस बघून कळूनच जाईल. Okay, so let's start the syllabus which will be discussing on E P F O today and now itself. First thing की सिलेबसमध्ये पहिला टॉपिक काय आहे, तो आहे जनरल इंग्लिश. तर मुलं बहुधान बहुतांश मुलं काय घाबरून जातात की सर इंग्लिश आहे, बट ह्याच्यामध्ये तुम्ही बघू शकता इथे समोरच लिहिलं की जनरल इंग्लिश. खूप अशी हाय लेवल इंग्लिश नाही, बट जनरल लेवलची इंग्लिश विचारली जाईल. आजपर्यंत जनरल इंग्लिशमध्ये कॉम्प्रिहेन्शन हा टॉपिक अजून आलेला नाही आहे की कॉम्प्रिहेन्शन राहील म्हणून असा टॉपिक आलेला नाही आहे. मे बी समानार्थी विरुद्धार्थी असे शब्द येतात. आता सर हे करायचे कुठून, तर ह्याच्या समानार्थी विरुद्धार्थी मागे मागे पडाल तुम्ही तर डेफिनेटली तुम्हाला पूर्ण डिक्शनरी बघावं लागेल आणि डिक्शनरीमध्ये तुम्हाला समानार्थी आणि विरुद्धार्थी बघावं लागेल. तर हे प्रॉफिटेबल आहे का, is it viable to do, इतकं करू शकतो का, इतकं करायला पाहिजे का सर्वप्रथम, तर उत्तर आहे नाही. सो जनरल इंग्लिशमध्ये काय, तर जनरल ग्रामर करावं लागेल. ग्रामरमध्ये पण काय, सर मी स्टार्टपासून सुरू करू का, तर उत्तर आहे नाही. तर काही टॉपिक्स आहेत ग्रामरमध्ये, फॉर एक्झाम्पल आर्टिकल्स, म्हणजे अ कधी वापरायचं, ॲन कधी वापरायचं, द कधी वापरायचं, हे आर्टिकल्स. ओके, एक. सेकंड नंबरचं इम्पॉर्टंट चॅप्टर कोणता आहे, तो आहे, त्याला आपण म्हणू शकतो चेंज the voice.
मग थर्ड मोस्ट इम्पॉर्टंट ज्याच्यावरती जास्तीत जास्त प्रश्न येतात तो आहे टेन्सेस. सर्वात इम्पॉर्टंट टॉपिक हे हे सगळ्यात इम्पॉर्टंट टॉपिक आहे. इंग्लिशचे इंग्लिशचा अभ्यास सुरू केला तर हे तीन चार तीन टॉपिक्स मेजरली हे करून जायलाच पाहिजे. ग्रामरमध्ये, जनरल ग्रामरमध्ये, जनरल इंग्लिशच्या ग्रामरमध्ये तेच येतं. ह्यांनी सिलेबसमध्येच असंच असं मी इथून इथे टाकलेलं आहे, to evaluate candidates understanding of English. फक्त इंग्लिश लँग्वेज तुम्हाला किती येते, त्या ऑफिसमध्ये पाठवल्यावरती तुम्ही इंग्लिश किती चांगल्या प्रकारे बोलू शकता तेवढंच टेस्ट करायचं आहे. खूप असं इंग्लिश एकदम I B P S लेवलचं, may be U P S C ज्या लेवलवर आपण म्हणतो यू पी एस सी आहे बाबा, तर त्या लेवलची डिफिकल्ट इंग्लिश विचारली जाणार नाही. तुम्ही यू पी एस सीचे P Y Qs not only for E P F O, फक्त ई पी एफ ओचेच नाही, बट दुसऱ्या एक्झाम्स जे यू पी एस सी घेतं त्या एक्झाम्सचे क्वेश्चन इंग्लिश लँग इंग्लिश जिथे जिथे आहे ते आपण त्याच्यावरती एक सेपरेट सेशन ठेवूयात की कोणते कोणते पी वाय क्यूज आपण ई पी एफ ओचे पी वाय क्यूज घेऊ, यू पी एस सीचे पी वाय क्यूज घेऊ इंग्लिश लँग्वेजवरती, आणि सोबत सोबत आपण कॉन्सेप्ट क्लिअर करत चालू. मी प्रयत्न करतो तसा एक व्हिडिओ आणायचा. ठीक आहे, झालं इंग्लिश. अतिशय सोपा सब्जेक्ट आहे. एक चार टॉपिक सांगितले, जास्त बर्डन घ्यायची गरज नाही, एक जनरल मुलगाही करू शकतो. बट जो कोणी तुमच्यातला म्हणतोय की मला इंग्लिश बोलता येते, इंग्लिश इंग्लिश मला येते, त्यांचे डेफिनेटली याच्यात मार्क्स कटतात. तेच लोक आहे जे ओव्हर कॉन्फिडंट असतात, जे यू पी एस सीचा अभ्यास करतात, ते म्हणतात इंग्लिश तो मैं संभाल लूंगा, तो English I will manage. So nothing is manageable here. English grammar is completely different than what you speak today. Okay, so most even if you will give me one sentence, I will tell, मी सांगेल तुम्हाला की तुमच्या एका सेंटेन्समध्ये किती चुका आहेत. ठीक आहे, मग आलं Indian culture heritage freedom movement. तर मी आता जनरली बुक बघायला गेलं इंडियन कल्चरवरती तर आर्ट अँड कल्चरसाठी नितीन सिंघानिया बुक आहे इतकी जाड. त्यानंतर heritage and freedom movement, Indian culture and heritage सोबतच येतं, बट फ्रीडम मुवमेंट तुम्ही बघायला गेलात तर स्पेक्ट्रम म्हणून एवढी जाड बुक आहे. तर सर ह्या बुक्स वाचायची गरज आहे का एवढ्यासाठी? ठीक आहे, तर उत्तर आहे नाही. तर इंडियन आर्ट अँड कल्चर हेरिटेजवरती एक एन सी आर टी वाचली तरी चालेल. फ्रीडम मुवमेंटवरती स्पेक्ट्रममध्ये त्यातही एकोणावीसशे पाच नाईन्टीन झिरो फाईव्ह पासून तर नाईन्टीन फॉर्टी टू चले जाओ, ठीक आहे, क्विट इंडिया मुवमेंट इथपर्यंत जरी केलं तरी इनफ आहे, मोर दॅन इनफ आहे. मेजर क्वेश्चन्स काँग्रेसच्या सेशन्सवरती आणि ह्या पार्टवरतीच जास्तीत जास्त प्रिव्हियस इयर क्वेश्चन आहे. ओके, सो घाबरायची गरज नाही आहे, खूप प्रेशर घ्यायची गरज नाही. You don't have to worry that much की हे मला जमणार नाही असं. Okay, so let's move towards next part. Sir third part काय? Developmental issues, present trends in economics.
जी डी पीची गरज नाही, जी एन पीची गरज नाही, कॉन्सेप्ट्सची गरज नाही आहे. ठीक आहे, प्लीज. तर ह्याच्यामध्ये जर तुम्ही विचार कराल की सर मी रमेश सिंग वगैरे वगैरे असे टॉपिक उचलून एक बुक उचलतो आणि सरळ मी इकॉनॉमिक्स वाचायला सुरुवात करतो, तर नाही. सिलेबसमध्ये काय दिलेलं आहे? डेव्हलपमेंटल इश्यू. तर डेव्हलपमेंटल इश्यूज म्हणलेलं आहे, जी डी पी नाही. I know की ग्रॉस डोमेस्टिक प्रोडक्ट त्यांनी तुम्ही इकॉनॉमिक डेव्हलपमेंट बघू शकतात, बट इकॉनॉमिक डेव्हलपमेंटमध्येही काय, तर industrial development, agricultural development, infrastructure development, ह्या तीन मेजर टॉपिक्सवरती क्वेश्चन्स येतात. ओके, ह्या तीन मेजर टॉपिक्सवरतीच क्वेश्चन्स आलेले आहे. त्यानंतर present trends in Indian economy, ह्याच्यामध्ये येईल तुम्हाला data and facts. For example, ट्रम्पनी twenty five percent tax लावला, पंचवीस टक्के टॅक्स वाढवला आपला, तर त्याचा अर्थ आता प्रेझेंट ट्रेंड इन इकॉनॉमिक्स काय? ऑइलच्या प्राइसेस इन्क्रीज होतील. आपण यू एसवरती कशा कशासाठी डिपेंडंट आहे? टेक्नॉलॉजीसाठी डिपेंडंट आहे. आपल्या ज्या यू एस यू एसमधून आपण सर्व्हिसेस घेतो, सॅस सर्व्हिसेस घेतो, यू एसमधून आपण टेक्नॉलॉजिकल सर्व्हिसेस घेतो, त्या सर्व सर्व्हिसेस महागणार. ओके सर, काय महागणार काय नाही महागणार, हे सगळे ट्रेंड्स, ह्या सगळ्या गोष्टी, करंट ट्रेंड्स या प्रकारचे ह्याच्यात येतील. ओके, हे करंट अफेअर्समध्ये मेजरली हा पार्ट पुढचा आहे, तो कव्हर करूया आपण. त्यानंतर governance and constitution of India, परत एम लक्ष्मीकांत उचलणार, ते वाचणार नाही. एवढे इनडेप्थ क्वेश्चन नाही येणार. क्वेश्चन काय येईल याच्यावरती, ज्याला सेल्फ अभ्यास करायचा आहे त्यासाठी सांगतो. एम लक्ष्मीकांत नावाची एक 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 पुस्तक आहे एम लक्ष्मीकांत नावाचं, जे ऑलरेडी यू पी एस सी करतात त्यांना माहिती आहे. हे इंग्लिशमध्ये आहे, ठीक आहे. मराठीमध्ये घ्यायचं तर रंजन कोळंबे बेस्ट. ह्याच्याशिवाय दुसरं कोणतं, ह्यांच्याशिवाय दुसरं कोणतं पुस्तक घेऊ नका. ओके, रंजन कोळंबे सरांचं एक पुस्तक आहे, तेच पुस्तक तुम्हाला वापरायचं आहे. तर झालं. नेक्स्ट काय, नेक्स्ट टॉपिक आहे, नेक्स्ट टॉपिक. तर हां, ह्याच्यामधूनही काय वाचायचं सर, तर ह्याच्यामधूनही चॅप्टर वन जो असतो historical underpinning, chapter two making of constitution, maybe आता नवीन चॅप्टर टू त्यांनी आणलाय कॉन्सेप्ट ऑफ कॉन्स्टिट्यूशन. माझा एक यूट्यूबवरती व्हिडिओ आहे कॉन्सेप्ट ऑफ कॉन्स्टिट्यूशन म्हणजे काय ते बघून घ्या, तर हा चॅप्टर तुमचा कव्हर होऊन जाईल इथे. मग त्यानंतर making of constitution, concept of constitution, त्यानंतर article one union and its territory, मग त्यानंतर आर्टिकल थ्री टू फाईव्ह वाला जो चॅप्टर आहे, आर्टिकल फाईव्ह टू इलेव्हन वाला सिटिझनशिप, हा सोडून द्या. मग त्यानंतर ट्वेल्व टू थर्टी फाय वाला चॅप्टर आहे फंडामेंटल राईट्स, हा करा. मग त्यानंतर डी पी एस पी, Article thirty six to article fifty वनवाला chapter आहे, हा एक करावा लागेल. मग नंतर आर्टिकल फिफ्टी वन ए वाला एक चॅप्टर आहे, फंडामेंटल ड्युटीज, हा एक करावा लागेल. त्यानंतर कॉन्स्टिट्युशनल पोस्ट करा, प्रेसिडेंट, गव्हर्नर ह्या दोन पोस्ट करून घ्या. त्यानंतर पार्लिमेंट आणि स्टेट लेजिस्लेचरचा एक चॅप्टर करा, हा सोडला तरी चालेल, पार्लिमेंटचा एक चॅप्टर करून घ्या. त्यानंतर सुप्रीम कोर्टचा एक चॅप्टर करा, हायकोर्टचा पण इम्पॉर्टंट आहे, सोडला तरी चालेल. या व्यतिरिक्त काहीच अभ्यासाची गरज नाही आहे ह्या पेपरसाठी. नेक्स्ट मग काय, general science and basic knowledge of computer application. म्हणजे जनरल सायन्स, जनरल सायन्समध्ये डिसीजेस, आजार, हे आजारांची एक लिस्ट आहे, विटॅमिन वगैरे, हे मेजरली रिपीटेड टॉपिक्स आहेत जे E P F O आणि U P S C स्वतः आपल्या याच्यामध्ये विचारते. जनरल सायन्समध्ये सायन्स अँड टेक्नॉलॉजी नाही लिहिलेलं, बट टेक्नॉलॉजीचे प्रश्न मी इथे एक्सपेक्ट करू शकतो because application विचारलंय. सायन्सचं ॲप्लिकेशनही येऊ शकतं, कम्प्युटरचं ॲप्लिकेशन पण येऊ शकतं. कम्प्युटरचे तुम्ही आपल्या चॅनलवर जाल, दोन लेक्चर्स अवेलेबल आहे, टोटल सात लेक्चर्स आहेत मॅडमचे ते, बट ते पेड कोर्स होता एक, त्यासाठी रेकॉर्ड केलेले आहे, बट त्यामधलेही दोन लेक्चर्स तुमच्यासाठी अवेलेबल आहे. ब्राउनी पॉईंट्स आहेत तेवढे एक तुम्ही करून घ्या, मोस्ट ऑफ the question तेवढ्या लेक्चरमधून होतील. मी हे कोणासाठी सांगतोय, ज्या मुलांना क्लास जॉईन करणे, कोर्स लावणे ह्यासाठी पैसे किंवा काही कमी पडतं, त्या त्यांच्यासाठी हे व्हिडिओज अवेलेबल आहेत. परत कोर्समध्ये एक फ्री कोर्स पण आहे आपला, तो फ्री कोर्स एकदा जॉईन करून घ्या, त्यामध्येही मी अशा प्रकारच्या काही टिप्स, काही नोट्स शेअर करत चालेल. Okay, next, elementary mathematics, statistics and general mental ability. General mental ability reasoning आहे. माझे एक लेक्चर यूट्यूबवरती ऑलरेडी आहे, ते एक ऐकून घ्या. त्यानंतर याच्यात मेजर टॉपिक्स आहे, ते डायसचं लेक्चर ते झालंच, त्यानंतर ब्लड रिलेशन, त्यानंतर अर्थमॅटिक रिझनिंग सगळ्यात इम्पॉर्टंट, त्यानंतर कॅलेंडर, त्यानंतर प्रॉब्लेम ऑन एजेस. ओके, एवढे करावं लागेल याच्यात. स्टॅटिस्टिक्स आणि मॅथ्स मॅथमॅटिक्स खूप खूप अवघड, जॉमेट्री वगैरे अल्जेब्रा येत नाही, एक बेसिक मॅथ्स येतं. ह्याच्यामध्ये सर्वात महत्त्वाचे टॉपिक्स म्हणजे तुम्हाला करावं लागेल पर्सेंटेज, ॲव्हरेज, त्यानंतर परम्युटेशन अँड कॉम्बिनेशन, त्यानंतर तुम्हाला करावं लागेल ह्याच्यातच एक simple interest, compound compound interest याच्यातच येतो पर्सेंटेजमध्ये, त्यातला फक्त सिम्पल इंटरेस्ट करा, compound interest U P S C majorly विचारत नाही, विचारणार नाही ई पी एफ ओमध्ये. ओके, आणि सगळ्यात महत्त्वाचा म्हणजे नंबर सिस्टम. बस एवढे चार ते पाच टॉपिक्स करा, मॅथ्स मॅनेजेबल आहे. नेक्स्ट, Industrial relation, labour laws, social security in India. Industrial आपले काही कोड्स आलेले आहेत, चार कोड्स मोस्ट इम्पॉर्टंट. आपण नोट्स टाकूया त्याचे notes. Maybe I I I talk to team, मी टीमसोबत बोलेल जर ह्याच्या नोट्स असेल तर. तुम्हाला हा ह्या टॉपिक्सवरती आणि ह्या टॉपिकवरती, हे दोन टॉपिक्स जे यू पी एस सीचे विद्यार्थी नाही आहे त्यांच्यासाठी हे सांगतो. हे दोन टॉपिक्स सगळ्यात महत्वाचे आहेत. जे यू पी एस सीचे विद्यार्थी नाही आहे आणि जे यू पी एस सीचे विद्यार्थी आहे तेही, ह्या टॉपिक्सवरती सर्वात जास्त प्रश्न येतात. सर्वात जास्त, मी म्हणेल जवळजवळ चाळीस क्वेश्चन्स ह्या दोन टॉपिक्सवरती येतात. चाळीस नाही पन्नास तरी, चाळीस ते पन्नास क्वेश्चनच्या मध्येच ह्या टॉपिक्सवरती क्वेश्चन येतात. मोस्ट इम्पॉर्टंट टॉपिक आहे. ह्या टॉपिक्सवरती इथे काय येईल? लेबर कोड्स, चार लेबर कोड आहे, इंडस्ट्रियल सिक्युरिटी, इंडस्ट्रियल सेफ्टी वगैरे. त्यानंतर लेबर लॉज, त्यानंतर सोशल सिक्युरिटीसाठी काही लॉज आहे, त्यामध्ये पण women related, sexual harassment at work place etcetera, काही एक्झिक्युटिव्ह ऑर्डर्स वुमन रिलेटेड, ह्या सर्व सर्व गोष्टींच्या आपण एक एकदम शॉर्ट आणि क्रिस्प नोट्स बनवलेले आहे ऑलरेडी. तर ह्या नोट्स आपण प्रोव्हाइड करणार आहोत. तर ह्या प्लीज हा टॉपिक असा करायचा. Principle of accounting, auditing and insurance हा जो पार्ट आहे ना, ह्याच्यामध्ये इन्शुरन्स ज्यावेळेस येतं, इन्शुरन्सचे काही I R D A वगैरे काही सेपरेट आणि इन्शुरन्स रिलेटेड काही लॉज आहेत, त्यामधले काही कॉन्सेप्ट्स आहेत. ऑडिटिंग आणि अकाउंटन्सी हे कॉमर्सचा पार्ट आहे. हा पण पार्ट अतिशय सोपा, मी म्हणतो फॅक्च्युअल आहे, but very very easy part. ठीक आहे. ह्याला हा सगळ्यात मी काही नोट्स मागच्या ज्या वेळेला मी यू ई पी एफ ओसाठी एक ई पी एफ ओची एक्झाम क्लिअर केली होती काही वर्षांपूर्वी, जेव्हा आम्ही ही एक्झाम दिली होती त्यावेळेस मी नोट्स घेतल्या होत्या. खूप बल्की, व्हेरी व्हेरी बल्की गोष्ट, तीच तीच रिपीटेड, फॅक्ट्स नाही, काहीच नाही, कॉपी पेस्ट करून कुठून तरी टाकून दिलेल्या नोट्स होत्या. बट आपण मी तेच शिकून त्याच वर्षी एक अकाउंटिंग आणि ऑडिटिंगच्या काही आम्ही प-, पाच सहा वर्षाखाली, अ, नोट्स बनवल्या होत्या, त्या नोट्सला रिफाईन करून आम्ही परत ह्या नोट्स बनवणार आहोत नवीन. तर ह्या एक आहे. परत current event of national and international importance. तर इंटरनॅशनल इम्पॉर्टन्स तर तुम्ही विश-, काही प्रश्नच नाही, आपण त्याचे लेक्चर यूट्यूबवरती पण टाकू. करंट इव्हेंट्स अँड, अ, जे इंडियाचे current India related current affairs आहे ते खूप ब्रॉड आहे. ठीक आहे, मी तुम्हाला खूप व-, खूप असं प्रॉमिस नाही करत की मी जे शिकवेल तेच येईल. मी तुम्हाला प्रॉमिस नाही करत की मी तुम्हाला एक बुकलेट सांगतो ते वाचा आणि त्यातूनच येईल. ठीक आहे, current affairs is vast, very very vast. आपण प्रयत्न करूया. ह्याचे एक आठ ते दहा प्रश्न येतात की आठ ते दहा प्रश्नामधनं पाच प्रश्न माझ्या बरोबर येतील याचा.
तर ह्याच्यासाठीही काही सोर्सेस आहे. तुम्ही मी मॅगझिन सांगेल इन फ्युचर, बट आता सध्या हा अभ्यास करा. सर, हा अभ्यास मी करायचा आहे, पण हा अभ्यास कसा करू? रिसोर्सेस काय आहे? मला क्लास लावायला पैसे नाही आहेत किंवा काही करायला पैसे नाही आहेत. हे रिसोर्सेस आहे. जनरली हे रिसोर्सेस आहे, मी नाही म्हणत की हेच आहे. ठीक आहे. एस पी बक्षी सरांची एक ऑब्जेक्टिव्ह इंग्लिश म्हणून बुक आहे, पण rain and Martin best source आहे. ही एक विकत घेऊन घ्या. जर तुम्ही दिल्लीला वगैरे आसपासच्या एरियामध्ये राहत असाल तर दिल्लीमध्ये दर्यागंज नावाचं मार्केट आहे, पन्नास ते साठ रुपयात तुम्हाला रेन अँड मार्टिन मिळून जाईल. ओके. किंवा सेकंड हँड मार्केट तुमच्या एरियामध्ये कुठे असेल तर बघा. सांगायला नाही पाहिजे, पन्नास ते साठ म्हणजे ते लीगल नसू शकतं मे बी, बट तुम्ही रेन अँड मार्टिन तिथून विकत घेऊ शकता, or else you can order it from Amazon. Okay, done. त्यानंतर प्रिव्हियस इयर पेपर आणि पी वाय क्यूज ते आपण बघणारच आहोत. तर प्रिव्हियस इयर पेपर ज्यावेळेस मी म्हणतो, पी वाय क्यूज ज्यावेळेस मी म्हणतो, त्यावेळेस मी फक्त ई पी एफ ओचे नाही म्हणत, यू पी एस सी जेवढ्या एक्झाम्स कॉन्डक्ट करते तेवढ्या एक्झामचे पी वाय क्यूज म्हणतो. त्याचे डिस्कशन्स आपण यूट्यूबवरती घ्यायचा प्रयत्न करू. कल्चर अँड फ्रीडम स्ट्रगलसाठी N C R T history सहावी ते बारावी ह्याच्या आपले सेपरेट सेशन्स होणार आहेत. त्यानंतर स्पेक्ट्रम फ्रीडम स्ट्रगल ह्याच्यामध्येही काय वाचायचं ते सांगितलं मी. एन आय ओ एसच्या नोट्स अवॉइड करा, एन आय ओ एसच्या नोट्स अवॉइड करा, वाचायच्या तरच आहे जर तुम्ही ऑलरेडी वाचलेल्या आहे. त्यानंतर economics N C R T वाचा नववी ते बारावी. माझ्याप्रमाणे, माझ्या मते रमेश सिंग नाही, माझ्या मते, आणि selective study of Ramesh Singh आहे बट तरी नाही, माझ्या मते इकॉनॉमिक्सचे एन सी आर टी वाचून कव्हर व्हायला पाहिजे. बाकी उरलेले करंट ट्रेंड्स आहेत ते करंट अफेअरमध्ये कव्हर होतील. Next, government website, P I B आणि ई पी एफ ओ हे करंट अफेअरच्या मॅगझिनमध्ये होऊन जाईल, ह्याच्यात तुम्हाला स्पेसिफिकली जायची गरज नाही आहे. गव्हर्नन्स अँड कॉन्स्टिट्यूशन परत Laxmikant N C R T दिले. एन सी आर टी वेळ नसेल तर वाचू नका, ॲक्च्युली तुमच्याकडे वेळ नाहीच आहे. लक्ष्मीकांत आहे, लक्ष्मीकांतमधले सिलेक्टेड टॉपिक्सची लिस्ट तुम्हाला दिली आहे, ही तुम्ही वाचू शकता. आणि माझ्यावरती रिलाय राहा, ह्याच्या बाहेर जर क्वेश्चन आला शिकवणं सोडून देईल जेवढे टॉपिक्स मी सांगितले त्यात. जनरल सायन्स, लुसंटची एक जनरल सायन्सची बुक आहे, खूप आवडली आहे मला, एक बेस्ट आहे, तर ही पण तुम्ही वापरू शकता. नाही तर आपण आपल्या क्लास नोट्स आहेत, क्रिस्प आहे त्या आपण त्याही तुम्ही वा-, वा-, वापरू शकतात. कम्प्युटर मी क्लास नोट्स इथे लिहिले आहे, कम्प्युटरचे मी तुम्हाला सांगितलं सात लेक्चर्स आहेत, सातपैकी दोन यूट्यूबवरती फ्री ऑफ कॉस्ट अवेलेबल आहे, बाकी पेड आहे, बट मी प्रयत्न करेल की तेही लेक्चर तुम्हाला प्रोव्हाइड करेल. फ्रीमध्ये जितकं मी पॉसिबल आहे तितकं करायचा प्रयत्न करतोय. आपला एक फ्री कोर्स आहे, फ्री कोर्स प्लीज जॉईन करा, जेणेकरून तुम्हाला आम्ही एक एका ग्रुपमध्ये ॲड करून तिथे रिसोर्सेस वगैरे देऊ शकतो. आता सर प्रिपरेशन स्ट्रॅटर्जी काय, मी प्रिपेअर कसं करू? तर प्रिपेअर तुम्हाला ह्या प्रकारे करायचं आहे. सर्वप्रथम वीक वन आणि week two, let start it from today itself. आजपासूनच दोन हफ्ते तुम्हाला काय करायचं आहे, ह्याला मेंटॉरशिप म्हणतो. मेंटॉरशिपही आमच्या पेड कोर्समध्ये अवेलेबल आहे, बट ही एक मेंटॉरशिप नाही, बट एक long term till exam plan मी तुम्हाला देतोय. वीक वन आणि वीक टूमध्ये इंग्लिशचे बेसिक्स आणि इंडियन कल्चर आणि फ्रीडम मुवमेंट करा. का का रिझन हे आहे की पॉलिटी हा विषय जनरली स्टुडंट्सला सोपा वाटतो, अवघड जाणारा विषय आहे तो आहे इंग्लिश आणि हिस्ट्री. तर म्हणूनच तुम्हाला सांगतो की हिस्ट्री तुम्हाला नंतर करण्याच्या ऐवजी तुम्ही आत्ताच करून घ्या, जेणेकरून नंतर रिव्हिजनला फायदा होईल. फर्स्ट टू वीक्स हे संपलंच पाहिजे हंड्रेड पर्सेंट. क्लासही आपला ह्याच प्रकारे चालेल. दोन वीक्समध्ये आपण हे कव्हर करू. थर्ड आणि फोर्थ इकॉनॉमी वीकमध्ये इकॉनॉमिक्स आणि पॉलिटी कव्हर करूया. फिफ्थ वीक म्हणजे एकच हप्ता आहे हा, एक महिन्याच्या नंतर सायन्स आणि कम्प्युटरचे बेसिक्स, व्हेरी इझी. त्यानंतर वीक सिक्स ऑनवर्ड्स आपल्याला काय करायचं, revision, full length mock test आपण देऊया, काही फ्री ऑफ कॉस्ट पण देऊ, full length mock test free ठेवूया, फ्री स्टुडंटसाठी हे सगळं काही हे आपण अवेलेबल राहील. ओके, सो हा एक स्टडी प्लॅन तुम्ही ठेवायला हवा अशी माझी इच्छा आहे. ओके, सो एवढंच आहे आजच्या लेक्चरमध्ये. तो सो प्लीज स्टडी प्रॉपरली, व्यवस्थित अभ्यास करा आणि हे वीकली प्लॅन्स फॉलो करा. काहीही डाऊट असेल तर ह्या यूट्यूब ह्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये आम्ही नंबर दिलेला आहे, त्या नंबरवरती कॉल करा, डाऊट्स विचारा, जे काही तुमचे डाऊट्स असतील. So feel free to connect. Okay, चला मग हा व्हिडिओ मी संपवतो इथे. व्यवस्थित अभ्यास करा. Best of I I wish very very all the best for all of you for preparation. छान अपॉर्च्युनिटी आहे, एक्झाम सोपी आहे. सो I am hoping की I really hope की तुमच्यापैकी जेही हे व्हिडिओ पाहत आहे त्यां त्यांची एक्झाम क्लिअर होतील. So thank you, thank you so much.